नमस्कार, आज आपण तळणीचे खुसखुशीत असे modak बनवणार आहोत. तर मोदकाच्या आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल तर ते किती खुसखुशीत झाले आहेत. लवकरच गणपती बाप्पा येणार आहेत, तर प्रसादासाठी तुम्ही असे modak नक्की बनवून पहा. 10 ते 15 दिवस टिकतात. शिवाय साचा न वापरता, पाकळ्या न करता मी हे बनवले आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1 कप बारीक रवा व 1 कप मैदा घेतला आहे. त्यात चिमूटभर मीठ घालून मिक्स करून घेतला आहे. रवा व मैदा घेतलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, त्याबद्दल सॉरी. तर इथे मी 120 mlचा कप असतो, त्या कपाने मी 1 कप मैदा व रवा घेतला आहे. नंतर इथे मी तडका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलं आहे. हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पोहे खायच्या चमच्याने पाहिले तर 4 चमचे एवढे तूप आहे. कडकडीत तुपाचं मोहन पिठामध्ये घातलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. नंतर हे पिठाला व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं आहे, त्यामुळेच आपले modak हे खुसखुशीत होतात. नंतर ज्या कपाने रवा मैदा घेतला आहे त्याच कपामध्ये इथे मी पाणी घेतलं आहे व पीठ घट्टसर मळून घेत आहे. हे पूर्ण पीठ मळायला मला अर्धा कपच पाणी लागलं आहे व पीठ देखील पाहू शकता सॉफ्ट असं मळून झालं आहे. फक्त अर्धा कप पाणी लागलं आहे. नंतर वरून मी 1 चमचा तूप याच्यात घातला आहे. हे अर्धा किंवा 1 तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे रवा व्यवस्थित फुलला जातो. तुमच्याकडे वेळ असेल तर 1 तास हे असंच भिजत ठेवून देऊ शकता किंवा अर्धा तास भिजवलं तरी देखील चालेल. ते भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे 1 चमचा कढईमध्ये तूप घातलं आहे. नंतर इथे ज्या कपाने मी रवा मोजून घेतला त्याच कपाने 2 कप खवलेला नारळ घेतला आहे. हा फ्रेश नारळ आहे. नारळ पूर्णपणे कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कारण हे modak तळणीचे असल्यामुळे नारळ व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, तेव्हाच आपले modak खुसखुशीत होतात, नाहीतर नरम पडतात किंवा जास्त दिवस नंतर ते टिकणार नाहीत. तर पाहू शकता कोरडा होईपर्यंत मी इथे भाजून घेतला आहे. नंतर 1 कप याच्यात गूळ घातला आहे.
4 ते 5 मिनिटे हे एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता सारण आपलं व्यवस्थित झालं आहे. नंतर याच्यात 1 चमचा मी वेलची व जायफळ पावडर घातली आहे. सारण एका प्लेटमध्ये थंड होऊ द्यायला ठेवायचं आहे. नंतर इथे पीठ देखील आपलं व्यवस्थित असं सेट झालं आहे. नंतर याचे मी छोट्या छोट्या लाट्या बनवून घेत आहे modak बनवण्यासाठी. तर एवढ्या प्रमाणात जास्त मोठे व जास्त लहान नाही असे 21 modak बनवून तयार होतात. तर पाहू शकता लाटी मी केवढ्या आकाराची घेतली आहेत. अशाच पद्धतीने मी इथे सर्व लाट्या बनवून घेतल्या आहेत. लगेचच modak बनवायला घेऊया. तर modak बनवताना इथे मी पाकळ्या देखील करणार नाही किंवा साचा देखील वापरणार नाही. तर या पद्धतीने लाटी अशी पातळ लाटून घ्यायची आहे. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी लाटायची आहे व भरपूर सारण घालायचं आहे. त्यामुळे modak खायला छान लागतात व पातळ लाटल्यामुळे एकदम खुसखुशीत होतात. तर पाहू शकता मी एकदम पातळ अशी ही लाटी लाटून घेतली आहे. नंतर याच्यात सारण घालून पाहू शकता एकदम पातळ असं हे लाटून घेतलं आहे. तर इथे मी 1 चमचा सारण घातला आहे व तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. पराठा वगैरे बनवताना आपण ज्या पद्धतीने स्टफिंग पॅक करतो तशाच पद्धतीने इथे मी बनवून घेत आहे व एक्स्ट्राचं जे पीठ आहे वरचं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. पीठ वरती तसं ठेवलं तर modak व्यवस्थित तळला जात नाही किंवा तर खाताना व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे एकदम कळीदार होण्यासाठी वरचं एक्स्ट्राचं पीठ काढायचं आहे. तर अशाच पद्धतीने निऱ्या करत आपल्याला हे modak बनवायचं आहे. तर पाहू शकता पाकळ्या देखील केल्या नाहीत व साचाही वापरला नाही. अशा पद्धतीने आपल्याला modak बनवायचा आहे. तर मी आणखी एक modak बनवून दाखवत आहे. पातळ लाटी लाटून घेतली आहे, सारण ठेवलं आहे व अशा पद्धतीने आपल्याला याच्या निऱ्या बनवत modak बनवायचा आहे. एकदम सोपा आहे व एकदम लाट्या लाटून ठेवला की modak हे पटकन आपल्याला बनवून होतात.
एकदम छान कळीदार असा हा आपला modak दिसत आहे. वरचं एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेतलं आहे. अशाच पद्धतीने मी इथे सर्व modak बनवून घेणार आहे. modak बसला असेल तर साईडने थोडंसं दाबून घ्यायचं आहे व पाहू शकता या पद्धतीने इथे 21 modak मी बनवून घेतले आहेत. नंतर तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर modak टाकायचे आहेत. गॅस बारीकच ठेवायचे आहे. एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे modak तळून घ्यायचे आहेत. तर तळण्यासाठी जास्त तेल वापरायची गरज नाही, modak बुडतील एवढेच तेल घालायचं आहे व खोलगट कढई घ्यायची आहे. तर मी इथे modak घातले आहेत व सतत हलवायचं नाही, म्हणजे आपला modak फुटत नाही. व झाऱ्याच्या सहाय्याने सुरुवातीला या पद्धतीने तेल टाकायचं आहे मोदकावर. तर सुरुवातीला थोडेसे modak फुललेले दिसतात व नंतर हळूहळू कलर येतो. गॅस बारीकच ठेवायचा आहे. एका साईडने थोडासा कलर आल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत modak. व पाहू शकता थोडासा कलर चेंज झाला आहे, पण आणखीन पूर्णपणे तळले गेले नाही. तर या स्टेजला आपल्याला modak काढून घ्यायचे आहेत. एकदम गोल्डन ब्राऊन असा हा कलर आला आहे. जास्त वेळ आणखी ठेवले तर खूपच डार्क कलर होईल. या स्टेजला काढून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने मी इथे सर्व modak तळून घेतले आहेत. <clears throat> नंतर राहिलेले सुद्धा modak मी तेलात घातले आहेत व तळून घेतले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.